राज्य शासनाने मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हैद्राबाद गॅझेटची अंमलबजावणी करणारा जीआर रद्द करावा, ओबीसी समाज घटकांना न्याय द्यावा, ओबीसी समाजाचा विश्वासघात करू नये, अन्यथा शासनाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेऊ असा इशारा जिल्ह्यातील ओबीसी नेते, पदाधिकारी, विचारवंतांनी दिला आहे. दरम्यान या मागण्यासाठी येत्या 6 ऑक्टोबर रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर समस्त ओबीसी समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ओबीसीचे नेते संजय विभूते यांनी केले. सांगलीतील ओबीसी नेते, विविध समाज संघटनाचे पदाधिकारी, विचारवंत यांची बैठक पार पडली. यावेळी राज्य नेते संजय विभूते म्हणाले, शासनाने ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असे जाहीर केले, पण नोंदींच्या आधारे सरसकट आरक्षण देत ओबीसीवर अन्याय केला आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, तसे झाले तर समस्त समाज रस्त्यावर उतरेल. शासनाने सारथी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजातील तरुणांना 25,000 कोटींचे वाटप केले आहे. याउलट ओबीसींना केवळ 2500 कोटी रुपये दिले आहेत. हा अन्याय आहे. हे कमी काय की काय म्हणून आता ओबीसींच्या आरक्षणावरही घाला घातला आहे. ओबीसींचे राजकीय आरक्षण संपवण्याचा घाट शासनाने जरांगे यांच्या माध्यमातून घातल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
आज सांगली जिल्ह्यातील सर्व ओबीसी पदाधिकारी, ओबीसी नेते यांची महत्त्वाची बैठक आज या ठिकाणी पार पडली. 2/9/2025ला जो महाराष्ट्र शासनानं GR काढला, तो GR कशा पद्धतीनं ओबीसीवर अन्याय करणार आहे, त्याच पद्धतीनं ओबीसीच्या शैक्षणिक, नोकरी आणि राजकीय आरक्षणाला कशा पद्धतीनं धोका पोहोचतोय या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आणि सध्या जे राज्यामध्ये ओबीसीचे मोर्चे निघत आहेत, आंदोलन होत आहेत, काही लोक कोर्टामध्ये जात आहेत, या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आजची ही बैठक होती. आजच्या बैठकीमध्ये सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्या GRचा निषेध करण्यासाठी एक महामोर्चाचं नियोजन करावं अशा पद्धतीची चर्चा आज सगळ्याच ओबीसी बांधवांच्या त्या ठिकाणी मनातून आली आणि त्यानुसार आम्ही 6 ऑक्टोबर रोजी सांगलीमध्ये ओबीसींचा महाएल्गार महामोर्चा या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवर काढायचं सर्वानुमते ठरलेलं आहे. या मोर्चाला वरिष्ठ नेते कोण कोण येत आहेत या संदर्भामध्ये चर्चा करून त्यांची वेळ घेऊन आम्ही त्या ठिकाणी फायनल करतोय. आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही सगळ्यांचीच भूमिका आहे, परंतु जरांगे पाटील कुठल्याही पद्धतीनं त्यामध्ये क्लिअरन्स आणत नाहीत. म्हणजे त्यांचा हेतू हा नेमका शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण असलं पाहिजे का ओबीसीमधूनच आरक्षण असलं पाहिजे, जेणेकरून छोटं मोठं गावगाड्यातलं पंचायत समिती, जिल्हा परिषदेचं, नगरपालिका, महानगरपालिकेचं जे तोडकं बोडकं 18 आलुदार बालाबुद्दारांना मिळणारं आरक्षण होतं ते सुद्धा संपवायचं धोरण आहे की काय, अशी थोडीशी शंका या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये भीती बसलेली आहे. आणि म्हणून हे सरकार जोपर्यंत या ठिकाणी याचा खुलासा देणार नाही तोपर्यंत या ठिकाणी ओबीसीला न्याय मिळणार नाही, अशी भीती या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये त्या ठिकाणी बसलेली आहे. आणि म्हणून 6 तारखेला महाएल्गार मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढतोय. आम्ही प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात जाऊन ओबीसी बांधवांच्या गाठीभेटी घेऊन यामध्ये जनजागृती करण्याची भूमिका सर्वांमध्ये आज ठरल्यामुळं या मोर्चासाठी सगळ्यांनी ताकदीनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या तमाम ओबीसी बांधवांना करतो. धन्यवाद.